पणोरे येथील अलख निरंजन नाथ शक्तीपीठ अंतर्गत कलश स्थापना स्वप्नपूर्ती कार्यक्रम विविध धार्मिक विधींनी संपन्न. पन्हाळा तालुक्यातील पणोरे येथील अलख निरंजन नाथ शक्तीपीठ ट्रस्ट अंतर्गत कलश स्थापना स्वप्नपूर्ती कार्यक्रम विविध धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहात पार पडला. येथील प्रसिद्ध असे धार्मिक क्षेत्र म्हणून ओळख असलेले अलख निरंजन नाथ शक्तीपीठ परमपूज्य सद्गुरू अण्णा अण्णा महाराज यांची कलश स्थापना स्वप्नपूर्ती सर्व नाथभक्त, वारकरी संप्रदाय आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातून स्वप्न पूर्णत्वास आली. हा कार्यक्रम 3 दिवसांच्या कार्यक्रमाने उत्साहात पार पडला. शुक्रवार दिनांक 26 एप्रिल रोजी गावामध्ये कलश आगमन होऊन मंगळवार दिनांक 30 रोजी गावातील सर्व ग्रामस्थ, महिला, वारकरी संप्रदाय आणि नाथभक्तांच्या उपस्थितीत गावातून भव्य कलश दिंडी काढत ग्रामदैवतांची प्रदक्षिणा काढण्यात आली. यामध्ये सर्व वारकरी देहभान विसरून भजन करत सहभागी झाले होते. तसेच गावातील सर्व महिला डोक्यावर आंबील घागरी घेऊन पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाल्या होत्या. यावेळी सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. त्यानंतर बुधवार दिनांक 1 मे रोजी अलख निरंजन नाथ शक्तीपीठ अंतर्गत मंदिरामध्ये सकाळी पहाटे अभिषेक पूजा, त्यानंतर मुख्य महादेव मंदिर, हनुमान मंदिर, गहिनीनाथ मंदिर, स्वामी समर्थ मंदिर या मंदिरात कलशविधी व कलश यज्ञ होऊन 12 वाजता ओम चैतन्य उंबरनाथगिरी महाराज यांच्या हस्ते कलशस्थापना विधी अतिशय भक्तिमय वातावरणात हर हर महादेवच्या गजरात संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. मंदिरात दिगंबर शंकर पुजारी नरसिंहवाडी यांच्याकडून पूजा करण्यात आली. दुपारी 2 नंतर महाप्रसाद वाटप करण्यात आले. याचा गावातील व संपूर्ण धामणी खोऱ्यातील भक्तांनी लाभ घेतला होता. सायंकाळी कीर्तन, भजन यांचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी गावातील सर्व ग्रामस्थ, सर्व नाथभक्त, वारकरी संप्रदाय यांचे विशेष सहकार्य लाभले. संपूर्ण कार्यक्रमाचे संयोजन ट्रस्टी दत्तात्रय आनंदा चौगले, महादेव चौगले, पांडुरंग धनवडे पुंगाव, सुनील पाटील बेले, कुंभी कासारी सहकारी साखर कारखाना सर्व कर्मचारी, पनोरे बळपवाडी येथील सर्व ग्रामस्थ यांनी केले होते. लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी पनोरेहून अनिल सुतार.
जटाभुजङ्ग पिङ्गल स्फुरत्फणामणिप्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्ध सिन्धुरस्फुरत्वगुत्तरीय मेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी. ॐ नमः शिवाय. सदाशिवं भजाम्यहं, सदाशिवं भजाम्यहम्. ॐ नमः शिवाय.
सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेख शेखर प्रसून धूलिधोरणी विधूसराङ्घ्रिपीठभूभुजङ्गराजमालया निबद्ध जाट जूटक श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखरः। ललाट चत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानि पीतपञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमान शेखरं महाकपालि सम्पदे शिरोजटालमस्तु नः। करालभालपट्टिका धगद्धगद्धगज्ज्वलद्धनञ्जयाहुतीकृत प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्र नन्दिनी कुचाग्र चित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम। नवीन मेघमण्डली निरुद्ध दुर्धर स्फुरत्कुहूनिशीथिनी तमः प्रबन्धबद्ध कन्धरः निलिम्प निर्झरीधरस्तनोतु कृत्ति सिन्धुरः कलानिधान बन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः। प्रफुल्लनीलपङ्कज प्रपञ्चकालिम प्रभावलम्बि कण्ठकन्दली रुचिप्रबद्धकन्धरं स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदं गजच्छिदान्धकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे। अखर्व सर्वमङ्गला कलाकदम्बमञ्जरी रसप्रवाह माधुरी विजृम्भणा मधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे। जयद्वदभ्रविभ्रम भ्रमद्भुजङ्गमश्वस द्विनिर्गमत्क्रमस्फुरत्करालभालहव्यवाढिमिद्धिमिद्धिमिध्वनन् मृदङ्गतुङ्गमङ्गलध्वनिक्रम प्रवर्तित प्रचण्ड ताण्डवः शिव। स्पृशद्विचित्रतल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्त्रजोर्गरिष्ठरत्नलोष्टयो सुहृद्विपक्षपक्षयो कृष्णारविन्द चक्षुषो प्रजामही महेन्द्रयोः समप्रवृत्तिकः कदा सदा शिवं भजाम्यहम्।
कदा निलिम्प निर्झरी निकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिः सदा शिरस्थमञ्जलिं वहन् विमुक्तलोललोचनो ललाम भाललग्नकः शिवेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम्. इदं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं स्तवं पठन् स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततं हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिं विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्त विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्त विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तन.